नमस्कार. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह शिरपूर येथे विधानसभा संपर्क प्रमुख श्री रवींद्रजी धनावडे यांच्या अध्यक्षतेखाली शिरपूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक पार पडली. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर. बैठकीस उपजिल्हा प्रमुख श्री भरतसिंग राजपूत, उपजिल्हा संघटक श्री राजू टेलर, उपजिल्हा समन्वयक श्री अभय भदाने, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख श्री जितेंद्र पाटील, तालुका प्रमुख श्री युवराज पाटील, माजी तालुका प्रमुख श्री छोटूसिंग राजपूत, तालुका प्रमुख श्री अत्तरसिंग पावरा, उपतालुका प्रमुख श्री शरद पाटील, शहर प्रमुख श्री अनिकेत बोरसे, तालुका समन्वयक श्री मुकेश शेवाळे, श्री पिंटू शिंदे, विधानसभा समन्वयक श्री विकास सेन, शहर समन्वयक श्री देवाजी पाटील, तालुका युवाधिकारी श्री विजय पावरा, श्री वाजिद मलक, श्री मोहसिन शेख व विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील बैठकीत पक्ष संघटन मजबूत करण्याबाबत चर्चा करण्यात आली आणि श्री जितेंद्र राठोड यांच्यावर पक्ष शिस्तभंगाची कार्यवाही करून विधानसभा क्षेत्रप्रमुख तथा युवासेना उपतालुका अधिकारी या पदावरून पदमुक्त करण्यात आले. यापुढे त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी कुठल्याही प्रकारचा काही एक संबंध राहणार नाही असे विधानसभा संपर्क प्रमुख श्री रवींद्रजी धनावडे यांनी बैठकीत सांगितले. श्री रवींद्रजी धनावडे, विधानसभा संपर्क प्रमुख, शिरपूर विधानसभा.
अशी असे त्यांना वॉर्निंग देऊन हा विषय त्यांनी त्यांचा संपवलेला आहे. याच्यापुढे जितेंद्र राठोड यांनी शिस्त पालन करून कोणत्याही प्रकारचे कुठेही बॅनरवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याची मशाल निशाणी आणि क्षेत्र विधानसभा क्षेत्रप्रमुख म्हणून हे कुठेही टाकू नये असे त्या त्याला आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.